ब्लाऊजमध्ये शोल्डर उतरण्याची समस्या ही बऱ्याच महिलांना असते. शोल्डर का उतरते? बघा, बऱ्याच वेळेस आपल्याला पाठीमागे नॉड लावण्याची इच्छा नसते, तरी सुद्धा ब्लाऊजचे शोल्डर उतरते म्हणून आपल्याला पाठीमागे नॉड लावावी लागते. तर शोल्डर उतरण्याची काय कारणे आहेत आणि क ह्या गोष्टी कशा आपण सॉल्व्ह करू शकणार आहोत, म्हणजे शोल्डर उतरू नये म्हणून आपल्याला काय करायला पाहिजे हे आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. जसं की तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की आपल्याला शोल्डर विषयी काही गोष्टी आहेत, ज्या समस्या आहेत त्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. तर बघा, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप समजणार आहेत. अगदी छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टींचं नॉलेज देणार आहे. आणि हो, व्हिडिओ आवडल्यावरती व्हिडिओला लाईक पण करायचा आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, ब्लाऊजमध्ये शोल्डर का उतरते? सगळ्यात मेन प्रॉब्लेम जो आहे तो पहिलावाला, तो म्हणजे तुमचे जर का बाही फिटिंग असेल, म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त फिट इथे बाही होते तुम्हाला, तर त्यावेळेस इथे फिट असल्यामुळे हे जे ब्लाऊज आहे ना हे खाली सरकतं, त्याच्यामुळे आपले शोल्डर जे आहे ते खाली येतं. पहिला प्रॉब्लेम हा झाला. त्याच्यानंतर तुम्ही जर व्यवस्थित पद्धतीने मुंड्याचं कटिंग केलेलं नसेल, मुंडा जर तुमचा व्यवस्थित परफेक्ट असा कटिंग नसेल तर त्याच्यामुळे पण आपलं शोल्डर जे आहे ते उतरतं. म्हणजे इथे आपला फुगा येतो, या फुगा आल्यामुळे इथे आपल्याला सैल होतं आणि मग त्याच्यामुळे आपलं जे ब्लाऊज आहे ते शोल्डर आहे ते उतरत असतं. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक पॉईंट म्हणजे तुम्ही ब्लाऊज जेव्हा कटिंग करता त्यावेळेस जर का तुम्ही तुमची गळ्याची रुंदी जी आहे ती जर का जास्त घेतली तर त्याच्यामुळे पण आपलं शोल्डर जे आहे ते उतरू शकते. तर मग किती इंचाला किती इंचाची गळ्याची रुंदी घ्यायला पाहिजे हे सगळे काही आपण चार्ट ऑलरेडी दिलेले आहेत आपल्या चॅनलवरती. जर तुम्ही अजून चेक केले नसतील तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकताय. म्हणजे गळ्याची रुंदी आपल्याला किती घ्यायची आहे, शोल्डर आपल्याला कसं घ्यायचं आहे, मोंढ्याचं सूत्र कसं काढायचं आहे, हे सर्व काही आम्ही तुम्हाला आपल्या जे चॅनल आहे त्याच्यावरती सर्व काही व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेले आहेत, तर तुम्ही नक्की तिथे जाऊन चेक करू शकताय. तर आता बघा, ह्या सर्व समस्या आहेत आपल्या, जे शोल्डर उतरण्याची जी कारणे आहेत याचं समाधान कसं करायचं आहे ते आता मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, जसा आपला प्रत्येकीचा चेहरा वेगवेगळा आहे तसंच आपलं प्रत्येकीचं बॉडी स्ट्रक्चर पण वेगवेगळं आहे, बरोबर? म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, बॉडीनुसार काम करायचं आहे, बॉडी स्ट्रक्चर. ओके, बघा आता जसा माझा चेहरा आहे तसा सेम दुसऱ्याचा आहे का, सेम तुमचा आहे का? नाही ना. तसंच सेम जसं माझं शोल्डर आहे तसं सेम तुमचं आहे का? एखाद दोन जणांचं असू शकतंय. ठीक आहे. शोल्डर उतरण्याचं मेन अजून एक कारण म्हणजे शोल्डरचं मेजरमेंट आपण घेतच नाही. आपण काय करतो, डायरेक्टली कुठून तरी चार्ट आपल्याला मिळतो, त्या चार्टनुसार आपण शोल्डर जे आहे ते काढत असतो.
ठीक आहे, तर सगळ्यात मेन म्हणजे आपल्याला शोल्डर जे आहे ना त्याचं मेजरमेंट घेणं गरजेचं आहे, अंगावरून असो किंवा ब्लाउजवरून असो. तर बघा, अंगावरून घ्यायचं असलं तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला शोल्डर जे आहे ते मोजून घ्यायचं आहे, संपूर्ण ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत शोल्डर मोज, संपूर्ण शोल्डर मोजून झालं. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याचे हाफ करायचे आहे, जे काही तुमचं मेजरमेंट आलं असेल. आता माझं जेव्हा मी शोल्डर इथे मोजते ना तर त्यावेळेस इथलं जे माझं मेजरमेंट आहे ना ते संपूर्ण पंधरा इंच येतं. तर तुमचं जे काही मेजरमेंट आलं असेल त्याचे हाफ करायचे आहे, त्याच्यामधून तुम्हाला दीड इंच मायनस करायचे आहे आणि मग आपल्याला शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा हे अशा पद्धतीने आपण शोल्डरचं मेजरमेंट घेणार आहोत. बघा, बऱ्याच वेळेस आपण काय करतो ना, कुठला तरी एखादा आपल्याला चार्ट मिळालेला असतो, त्या चार्टनुसार तीस इंच छाती आहे तर पाच इंचाचं शोल्डर घ्या, किंवा मग बत्तीस इंच छाती आहे तर साडेपाच घ्या, सहा घ्या, अशा पद्धतीने आपण काम करत असतो. तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. बॉडी स्ट्रक्चर जसं आहे ना तशा पद्धतीने तुम्हाला काम करायचं आहे. जर तुमचं बॉडी स्ट्रक्चरला बघा साडेपाचचं शोल्डर घेतल्यानंतर ते जर व्यवस्थित परफेक्ट बसतच नाहीये तर त्याला काय फायदा आहे, बरोबर की नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत संपूर्ण शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं आहे. ओके, आणि मग आपल्याला काम करायचं आहे. जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं ते सूत्र तुम्हाला यूज करायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये अगदी शॉर्ट फॉर्ममध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की शोल्डर उतरण्याची कारणे आणि ते उतरू नये म्हणून आपल्याला काय केलं पाहिजे, हे अगदी मी शॉर्ट फॉर्ममध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हा जो व्हिडिओ आहे हा खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ होता आणि त्याच्यामुळे मी केलेला होता. तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करू शकताय. म्हणजे जे कोणी टेलर काम करत असतील ना त्यांना तुम्ही शेअर करा, म्हणजे त्यांना या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की, चॅनलला तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे काही नवनवीन टॉपिकचे व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या अशाच एका युजफुल आणि छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.